नमस्कार. उपस्थित सर्वांना सविनय वंदन. आदरणीय श्रीमती पार्वतीताई विश्वनाथ इनामदार यांचं हे अमृतमहोत्सवी वर्ष आणि त्यानिमित्त सुरू असलेला हा अभिष्टचिंतन सोहळा, ज्यामध्ये आहे गुरुपूजन, ग्रंथपूजन, धान्यतुला, अन्नदान, रक्तदान आणि असे बरेच समाजोपयोगी उपक्रम. मुळातच आपल्या ताई या खूप जिज्ञासू, जाणकार, हौशी आणि उत्साही आहेत, माणूसप्रेमी आहेत. त्यामुळंच त्यांचे चिरंजीव हरिभक्तीपरायण श्रीयुत मनोहरदादा इनामदार हे जरी शिक्षक असले तरी ताईंना सुद्धा त्यांच्या शाळेतील अगदी खडानखडा माहिती असते. आम्ही तर सर आणि ताई यांना कधीच एक एकटं पाहिलेलं नाही. किंबहुना जिथं सर तिथे ताई आणि ताई तिथं सर, असं हे या मायलेकरांमधील नातं, प्रेम अत्यंत जिव्हाळ्याचं आहे, सौख्याचं, समंजसतेचं आणि समर्पित वृत्तीचं आहे. आत्तापर्यंत आईनं लेकरांसाठी जीवाचं रान केलंय. त्या कृतज्ञतेची जाणीव म्हणून सर आणि त्यांच्या दोन भगिनी या आता सध्या आईला अगदी फुलासारखं जपतायत. जमेल त्यावेळी त्यांच्यासमवेत अनेक तीर्थयात्राही करत आहेत. शैक्षणिक, कौटुंबिक, आध्यात्मिक कार्यक्रमांमधून ऋणानुबंध जपत आहेत. ना तरी बालक बोबडा बोली, का वाकुडा विचुकी पाऊली, ते चोज करुणी माऊली रिझे जेवी. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या या ओवीप्रमाणे ताई देखील आनंदानं, समाधानानं आणि वात्सल्यानं हे मातृसुख उपभोगत आहेत. आपली दैनंदिनी अधिकाधिक नामसाधनेमध्ये व्यतीत करत आहेत. जे जे भेटतात त्यांच्यामध्ये भगवंत पाहत आहेत. पुढील पिढीसाठी आदर्श मातृत्वाचे संस्कार पेरत आहेत. ताई, खरंच तुम्ही अशाच मस्त रहा, स्वस्थ रहा, तंदुरुस्त रहा. तुमच्या हातून अधिकाधिक देवकार्य घडो अशी संत ज्ञानदेवांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि भक्त शिरोमणी संत नामदेवांच्या या अभंगातून आम्हा सर्व पुणेकर, आळंदीकर तथा पाडेकर परिवाराच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करते. संत नामदेव म्हणतात, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी या सकळा हरीच्या दासा. कल्पनेची बाधा न हो कवने काळी, ही संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझी या विष्णुदासा अतिभाविका. नामा म्हणे तया असावे कल्याण, जयामुखी निधान पांडुरंग पांडुरंग. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. धन्यवाद.